विधानभवन परिसरात राजकीय वातावरण तापले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी त्यांनी पोलिसांवर गंभीर आरोप करत थेट त्यांच्या गाडीसमोर ठिय्या मांडत निषेध केला. घटना अशी घडली की शरद पवार गटाचे कार्यकर्ते नितीन देशमुख आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते ऋषिकेश टकले यांच्यात संध्याकाळी बाचाबाची झाली. यानंतर रात्री 12 ते 1:30च्या सुमारास वातावरण चांगलंच तापलं. बाचाबाचीनंतर नितीन देशमुख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यामुळे संतप्त झालेल्या जितेंद्र आव्हाड यांनी पोलिसांच्या कारवाईवर जोरदार टीका केली. आम्ही काय वेडे आहोत का? मार खाणाऱ्याला अटक केली जाते आणि मारणाऱ्यांना पोलीस वडापाव आणि तंबाखू मळून देतात, असा थेट आरोप त्यांनी पोलिसांवर केला. त्यांच्या या वक्तव्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या गाडीसमोर बसून आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस उपस्थित होते. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून विरोधकांकडून निष्पक्ष चौकशीची मागणी करण्यात येत आहे.
तसा नाही, प्रश्न हा आहे की अध्यक्ष खोटं का बोलतात? अध्यक्ष खोटं का बोलतात? मला आणि जयंत पाटलांना भेटायला गेल्यानंतर सांगितलं की सभागृह संपू द्या, सोडून देऊ आपण. आम्ही त्यांना हेही विचारलं नाही की समोरचे किती अटकेत आहेत, आता समोर दिसत आहेत. आम्ही बिलकुल विचारलं नाही किती अटकेत आहेत, काय अटकेत आहेत. आता आज आमचा प्रश्न आहे की कुठे गेले 5 जण मारत होते ते, कुठे गेले ते 5 जण? हा अध्यक्ष, तुम्ही आमच्याशी खोटं का बोललात? आम्हाला का सांगितलं की सोडतो म्हणून? सचिव भुळे मला स्वतः सांगितलं सोडतो म्हणून. अध्यक्षांनी मला आणि जयंत पाटलांना स्वतः सांगितलं सोडतो म्हणून. हे असं दुहेरी का चाल खेळायची?
पोलिसांवरती दबाव आहे. रात्री 2-2 वाजेपर्यंत फोन येत आहे त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांचे.
100% सरकार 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 पोलिसांकडूनच आजकाल ऑपरेट करतं. सरकार पोलिसांना आपले हस्तक बनवतात. पोलिसांवरती आमचा अजिबात काय आक्षेप नाही. काय करणार आहेत बिचारे? आता 2 वाजता त्या मुंडे साहेबांना फोन आला, ते yes sir no sir, yes sir no sir, yes sir no sir. काय करणार काय बिचारे? पोलिसांचा काही दोष नाही. जर आमचा मालक विधानसभेचा सर्वेसर्वा अध्यक्षच जर आमच्याशी खोटं बोलून आम्हाला फसवत असेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
राजकीय वर्तुळात या घटनेने खळबळ माजवली असून पुढील काळात या प्रकरणाला कोणते वळण मिळते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.